सातपूर शिवाजीनगर येथे दुचाकीवर गुलमोहराचं झाड पडल्याने दुचाकी स्वार तुषार रघुनाथ पवार यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने दुर्दैवी मृत्यू झालाय. सातपूर शिवाजीनगर येथून बुधवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास कामावरून घरी जात असताना गुलमोहराचं झाड दुचाकीवर पडल्याने यात दुचाकीस्वार तुषार पवार यांचा मृत्यू झालाय. त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलं. घटना घडल्यानंतर घटनेची स्थानिकांनी अग्निशमन दल तसेच गंगापूर पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी स्थानिक पोलीस अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी दाखल होऊन पाहणी केली. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावरील झाड काढून वाहतूक सुरळीत केली. यावेळी युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल पाटील यांनीही गंगापूर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्याशी संवाद साधून गुलमोहराच्या झाडामुळे वारंवार घडणाऱ्या दुर्घटनांकडे लक्ष देण्याची मागणी केली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.